हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, आज तर काढ्यापासूनच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, कारण की आम्हाला अंशूला आम्हाला खूप सर्दी झालेली. तर बघा, इथं आहे ना मी 1.5 ते 2 ग्लास पाणी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये वेलची पूड, दालचिनी, अद्रक, लवंग, मिरे असं सर्व काही टाकलेलं आहे ना. आता टाकते हा पुदिनाचा पाला, त्यानंतर हा तुळशीचे पानं आणि याला थोडीशी चहासुद्धा टाकलेली मी इथं. आणि आपल्याला अजून थोडीशी हळद पण टाकून घ्यायची आहे. आणि या काढ्यामुळे ना सर्दी अजिबात गायब होऊन जाते आणि घशा पण खवखव करतो ना आपला, तो सुद्धा छान होऊन जातो. पण याला ना थोडं वेळ लागतो उकळायला. आपण जर 2 ग्लास पाणी ठेवलं ना तर उकळून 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 फक्त 1 ग्लास करायचं आहे. थोडं कमी अजून त्याच्याहून कमी बी केलं ना तरीसुद्धा चालतं. तर मी तर 2 ग्लास पाण्यामध्ये बघा 2च कप काढा बनवणार आहे. तर बघा, अशा प्रकारे हा काढा उकळू द्यायचा याला खूप वेळ, पण आहे ना औषधापेक्षाही खूप छान औषध असतं हे. सर्दी खोकल्याला खूपच बरा करतो आणि गळा पण खूप छान शेकला जातो याच्याने. आणि एक टाकायचं राहिलं, गूळ सांगायचं राहिलं तुम्हाला, गूळ टाकायचं आपल्याला इथं, गूळ पण टाकून घेतला आहे मी. तर चला आता गाळून घेऊया. बघा किती घट्ट होऊन गेलेला आहे. आता मी गाळून घेते. आता कसं मोसम बदललं म्हणजे सर्दी आणि आता पाऊस खूपच चालू आहे ना, तर त्यामुळे ना सर्दीच खूप झालेली आहे. गळा पण खूप खवखव करतो आहे, त्यासाठी काढा बनवला आणि खूप छान राहतो हा काढा. तुम्हीसुद्धा दिवसभरामध्ये 3 वेळा जर पिला ना तर सर्दी खोकला पूर्णपणे गायब होऊन जाते. तुम्ही वाटल्यास नक्की ट्राय करा. खरंच 100% खूप म्हणजे आयुर्वेदिकसारखंच औषध असतं हे, घरच्या घरी बनवलेलं. तर चला आता मी आणि अंशू आम्ही घेतोय हे. अंशूला पण बरं नाही आहे, तिला पण देते. मी इथं काढा घेतोय. बघा अंशू पण इथं बसलेली, राशू पण खेळते इथंच. तर चला आता काढा तर घेतला गेला सकाळ सकाळमध्ये. आज पण 6 वाजता उठली होती मी. आता चला म्हटलं नाश्त्याला काही नाही, तोंड पण खराब झालेलं आहे. तर असं भरपूर असा कांदा कापून मस्तपैकी कडणाची भाकर करते मी इथं, छान लागते ती आणि तोंड पण पलटून जातं. तर बघा हळद टाकली, जिरं टाकलं, मीठ टाकलं, कांदे आणि हिंग पण टाकलेलं आहे मी इथं. आणि थोडी चटणी टाकायची आहे आपल्याला.
आणि मी हे कडणाचं पीठ दळलेलं आहे ना, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये जर मी कडण्याचं पीठ वापरलं ना तर सांगतेच, तुम्हाला दाखवलेला आहे तो व्हिडिओ, पीठ दळले कसं ते. ते पीठ मी इथं वापरते, कारण त्याच्यामध्ये उडदाची डाळ असते, मुगाची असते, मग छान चव येते. ज्वारी असते, गहू तांदूळ मिक्स पीठ असतं हे दळलेलं, छान चव येते. त्याच्यामुळे ना उडदाची डाळ टाकलेली असते ना, त्याच्यामुळे छान चव येते. त्याच्यामुळे कांदा भरपूर कापून अशी मी भाकर इथं नाश्त्यासाठी बनवून घेते. आता आपल्याला हे ना पाणी टाकून भिजून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटात तयार होऊन जाते ही भाकरला, वेळ पण लागत नाही आणि खायला पण खूप छान राहते. कसं असतं ना, आपण थोडं आजारी पडलो म्हणजे तोंड खूप खराब होऊन जातं, हे खाऊ का ते खाऊ, पण अशी भाकर खाल्ली ना तोंड पलटून जातं. थोडं पाणी टाकून अजून भिजून घ्यायचं आहे. पूर्ण परफेक्ट व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड करते, तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, स्किप न करा, लाईक करा, कमेंट करा आणि ज्या काही नवीन ताई असतील ना त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करा. आता बघा अशा प्रकारे मी हे पीठ छान असं भिजून घेतलेलं आहे. आता मी 2-5 मिनटं याला साईडला ठेवते. बघा आता आहे ना 5 ते 10 मिनटं ठेवलेलं होतं मी, हात वगैरे छान धुवून घेतले आणि आता मी 10 मिनटं मोरू कशासाठी दिलेलं आहे मी, कारण आपले जे काही कांदे असतात ना चवसाठी भरपूर कांदे टाकले मग ते थोडे नरम होऊन जातात ना, मग लाटायला किंवा थापायला आपल्याला त्रास होत नाही, त्यासाठी 10 मिनटं मुरायला ठेवलं होतं. बघा आता आहे ना असं गोळी करून घ्यायची एवढी आणि जास्त कांद्यामुळे लाटता तर येणार नाही, मग थापून घ्यायचे, थापली पण जाते छान. हे बघा लाटून बघते मी, नाही जरी लाटता आला ना असं थापून घ्यायचं. बघा थापून पण छान येते, मग थापल्याने तर फाटत नाही तुटत नाही. मस्तपैकी अशी पोळपाटवरच थापून घ्यायची अशी.
थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे हाताला. हे बघा छान मस्त थापली गेली. खाली थोडं पीठ टाकून घेते, नाहीतर मग खाली चिपकून जाईल ती. आणि कांदे पण असे दाबत राहायचे आणि खूप छान हा, चवीला खूप छान लागते ही भाकर. हे बघा असं आजूबाजूने हे कांदे असं दाबत राहायचे म्हणजे छान थापली जाते. तर चला आता मी टाकते. तुम्हाला वाटलं तर थोडं तेल टाका, नाही वाटलं तर नाही टाकलं तरीसुद्धा चालतं. बघा इतकी सुंदर दिसते ना, तशीच खायला पण खूप छान लागते. आता पुन्हा पलटून देते. खूप छान आणि एकच नंबर आपली भाकर इथं झालेली आहे, कडण्याची भाकर. चला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त झाली. अजून एक तुम्हाला थापून दाखवते मी. आता तुम्हाला डायरेक्ट थापून दाखवते बघा. अशा प्रकारे ही पण भाकर अशी थापून घेतली. बघा मस्त येते ना, लाटण्यापेक्षा आता थापलेली छान बनते. चला ही पण आपण आता शेकून घेऊया. अशा प्रकारे या कडण्याच्या भाकरी मी इथं टाकून घेतलेल्या आहे बघा. आणि काढा जर बनवणार ना तुम्ही दिवसभरामध्ये 3 वेळा प्या, सकाळी, संध्याकाळी 4 वाजता, नंतर परत रात्री झोपायच्या टायमाला. चला आता थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे मी, पुन्हा पलटून देते.
मस्त खरपूस अशी शेकली गेलेली आहे आणि खायला पण छान लागते अशी शेकलेली. तर चला आता दहीसोबत सर्व करूया. ही बघा, अंशूने घेतली आता एक दशमी खायला. आता ही पण ठेवते. छान दिसतंय ना, कलर किती छान दिसतोय. टेक्चर बघा तिचं किती छान दिसतंय. तर चला हिला पण काढून घेते आता. अशा प्रकारे दशम्या इथं केल्या गेल्या माझ्या. तर चला आता या तुम्हीसुद्धा नाश्ता करायला. आणि आता नाश्ता तर झाला, आता दुपारचं भाजीचं टेन्शन. तर काय बनवू काय बनवू, दारावर आला होता लॉरीवाला, त्याच्याकडनं घेतले वांगी. आता वांग्या बटाट्याची भाजी बनवणार आहे मी इथं. खूप छान दहीवर थोडी चटणी टाकून दिलेली, छान दिसतं म्हणून. आता राखू नाश्ता करतोय इथं, अंशू राशूला सांभाळते. काढा पिऊन मस्त सुचते त्यांना बघा, छान राहतो हा काढा. तर चला आता इथं आहे ना वांग्याची भाजी बनवणार आहे मी. परत आता किचनमध्ये आलेली आहे. आणि बघा इथं सर्व काही वांगे बटाटे कापून ठेवलेले आहे. त्यानंतर इथं बघा अद्रक हे घेतले, बटाटे वांगे घेतले, कारले घेतले. आता इथं आपल्याला आहे ना भाजी बनवून घ्यायची. अद्रक लसूण आणि मिरची ठेचून घेतलेली आहे मी. टमाटे पण कापून घेतलेले आहे. तर चला आता थोडं राई टाकलं, थोडंसं जिरं टाकते. हे बघा अद्रक लसूण आणि मिरची ठेचून घेतलेली ते टाकलं मी इथं. आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे.
आता टमाटे टाकून घेतले मी. आता आपल्याला हे वांगे टाकून घ्यायचे, वांगे आणि बटाटे. मी ना आता इथं वांगे बटाटे टाकून घेणार आहे. साईडला दूध गरम करून ठेवलेलं आहे. आता आपल्याला इथं थोडीशी हळद टाकून घ्यायची. त्यानंतर आपल्याला ना मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. इथं वांगे बटाट्यांना मीठ लावलेलं आहे, पण तरीसुद्धा मग आता भाजीपुरता टाकायचं आहे आपल्याला इथं मीठ. आणि कोथिंबीर पण टाकून घ्यायची. आणि आता हे ना मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आमचं कसं आहे ना, जास्त करून बाहेर फिरणं होत नाही, कारण राशा छोटीशी आहे ना, मग कुठं फिरायला वगैरे कुठं जायचं होतच नाही. म्हणून मी हे घरचेच व्हिडिओ तुम्हाला दाखवत असते. पण माझे सर्व काही व्हिडिओ रिअल असतात, असं फेक वगैरे किंवा कोणाचं कॉन्टॅक्ट चोरून ते वगैरे तसं काहीही मी असं तुम्हाला दाखवत नाही. जे काही माझं घरचं आहे ना तेच दाखवते मी. तर चला आता भाजी पण अशी मिक्स करून घेतलेली आहे. आणि इथे ना गरम पाणी करून ठेवलेलं आहे मी. अजून थोडेसे टाकते टमाटे. आता झाकून देते. आता आहे ना फक्त मिठामध्ये कारले बनवायचे मला, कारण मला शुगर आहे ना, मग मेथी किंवा कारले असे खातच राहते मी. पण आज तुम्हाला पण दाखवते मी मिठामध्ये कारले कसे बनवते ते. तर तुम्हाला जर कोणाला भगवान करो नसो तुम्हाला, पण जे आपण कोणत्या ताईला आता म्हणजे शुगर म्हणजे असं नॉर्मलच झालेलं आहे, कोणाला पण होऊ शकते. तर ज्या बी काही ताई असतील त्यांना जर असेल शुगर तर असे कारले वाफवून खा तुम्ही. आता भाजी बघून घेते एकदा, नंतर तुम्हाला कारल्याचं दाखवते मी कसं करते असं. तर नाहीतर आहे ना एक कारलं सकाळी मिक्सरमध्ये मस्तपैकी दळून घ्यायचं आणि त्याचा रस पण एक ग्लास पिला ना तरीसुद्धा तुमची शुगर कमी होते, म्हणजे रेग्युलर म्हणजे व्यवस्थित राहते, कमी आणि जास्त काहीच होत नाही, वाढत नाही. तर आता इथं आपल्याला चटणी टाकून घ्यायची. आणि शुगरसाठी हा छान नुस्खा आहे कारल्याचा, मग तो तुम्हाला मी दाखवणार आहे आज.
आपण कसं एखाद वेळेस गोडी खायचा कंटाळा करतो किंवा कधी कधी आपल्याला फिक्का चहा आवडत नाही, मग थोडासा साखर किंवा गूळ टाकून आपण घेत असतो ना, तर मग असं कारल्याचा रस पिला का मग त्याच्याने शुगर आपली वाढत नाही. आणि नाही तुम्हाला रस आवडत असेल ना, तर मग असं मीठमध्ये असं करून घ्यायचं, ते पण छान. आता इथं आपल्याला भाजीमध्ये थोडं गरम पाणी केलेलं होतं, ते टाकलेलं आहे मी बघा. साईडलाच गरम करून ठेवलेलं होतं पाणी. वांगे बटाटे शिजायला पाणी लागेल. तर आता हे सर्व काही मिक्स करून मी आता झाकून देते इथं. आता भाजी शिजते ना तोपर्यंत मी कारले बनवून घेते. इथं तुम्हाला दाखवते मी कारले मिठामध्ये कसे बनवते ते. आता इथं झाकण ठेवायचं आहे आपल्याला. थोडंसं पाणी अजून टाकून देते. भाजी छान मस्त उकळायला लागली, वांगे बटाटे आपले पटकन शिजून जातील. तर बघा, हे अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचे. हे बघा, कारले मी आधी धुवून घेतले आणि कोणती पण वस्तू राहिली ना आधी धुवून घेते मी. आता बघा अशा प्रकारे कारले आपल्याला इथं कापायचे आहेत आणि असं मीठ लावून घ्यायचे आहे त्यांना. आता सर्वच कारले मी असं मीठ कापून ठेवून देणार आहे इथं. आणि बघूया आता आपली भाजी झाली की नाही. आता एका कढाईमध्ये कारले आधी ठेवून घेते मी. अशा प्रकारे हे कारले मस्त असे ठेवून घ्यायचे आपल्याला. आणि असे कारले ना 5 मिनिटामध्ये शिजून जातात, काही सुद्धा वेळ लागत नाही. अशा प्रकारे इथं हे कारले मी ठेवून दिले. आता याच्यामध्ये पडी दीड पडी तेल टाकून घेते. आता तेल टाकून घेतलेलं आहे मी इथं. आणि हे कारले ना अशी अर्धी पडी टाकणार ना तरी पण शिजून जातात हे, पण मी दोनदा अर्धे अर्धे पडी टाकलेले आहे. आता भाजी बघूया आपली.
बघा, भाजी आपली एकच नंबर इथं झालेली आहे. आता थोडा रसा चपातीसोबत खायला राहू द्यायचा आहे आपल्याला. तुम्हाला जर सुकी आवडत असेल तर तसं पण चालेल, तुम्ही सुकी पण बनवू शकता, पण थोडा रसा राहिला ना भाजी खूप छान येते. असं अबडधोबड वांग्याची भाजी आहे ना खूप छान लागते. चला आता भाजी मी साईडला उतरवते. हे बघा, खूप छान मस्त वांगे बी बटाटे बी मस्त शिजून गेलेत. आता अशा प्रकारे भाजी मी साईडला ठेवणार आहे. आणि इथं कारल्याचा ठेवणार आहे. आता कारल्यांवर झाकण ठेवते. आणि पहिले गॅसची फ्लेम फुल राहू द्यायची, नंतर इथं वाफ भरली का कढीमध्ये कमी करून घ्यायची. आणि ते कारल्यांचं थोडं पाणी सुट्टं मीठ भरलेलं राहतं ना, त्याच्यामध्ये कारले पटकन शिजून जातात. हे बघा, कारले आपले इथं आता छान शिजून गेलेले. तर चला सर्व ताई दादांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? बघा, चाकू घालून बघते मी, कारले आपले इथं छान शिजून गेलेले. तर कसा वाटला माझा हा आजचा छोटासा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या काही नवीन ताई असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक कमेंटसुद्धा करा. इथं झाले कारले, इथं झाले वांग्याची भाजी. त्यानंतर तर चपात्यासुद्धा अंशूने करूनच घेतलेल्या होत्या. आणि बघा इथं दूध पण गरम करून झालेलं आहे. आता मी इथं जेवायला घेते. बघा, हे असे कारले बनवते मी. शुगरला खूप रामबाण उपाय आहे या कारल्यांचा, तर नक्की तुम्ही करा. एक दिवस आड जरी खाल्ले ना तरी काही हरकत नाही, तुमची प्रकृती पण छान राहील आणि शुगर पण व्यवस्थित राहील, तुमची गोडीसुद्धा बंद होऊन जाईल. चला भेटू पुढच्या व्हिडिओ.